मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिका विश्वातल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका TRP मध्ये सुद्धा दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर नेहमीच येत असते. परंतु सध्या मालिकेचे कथानक हे प्रेक्षकांना फारसे आवडत नाहीयेत. त्यामुळे प्रेक्षक प्रेमाची गोष्ट मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. मालिकेमधला हा कथानक एकदाचा संपून मालिका आता बंद करा असं प्रेक्षक म्हणतायत. तसेच या सावनीला मालिकेमधून पहिले हाकलून द्या, नाहीतर आम्ही प्रेमाची गोष्ट मालिका केव्हाच पाहणार नाही. तसेच काही प्रेक्षक म्हणतात की प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये सतत रडगाणं सुरू असतो, त्यापेक्षा प्रेमाची गोष्ट या मालिकेचे नाव बदलून रडण्याची गोष्ट असं तरी ठेवायचं, ते तरी बरं वाटलं असतं. यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक प्रेमाची गोष्ट मालिकेवरती प्रचंड भडकले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये चालू असलेले हे कथानक पाहायला आवडते का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.